नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जून 2025 ला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे. या 40वी सेट एक्झामिनेशनचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात, सो विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक ठरणार आहे. या एक्झामिनेशनमध्ये Paper-1 आणि Paper-2 याचं सेपरेट आपल्याला पासिंग दिसून येतं का, निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, Passing 40% काय असतं हे जर तुम्हाला माहिती नाही किंवा हे एक्झामिनेशन पहिल्यांदा देत आहात आणि या सगळ्यांविषयी जर तुम्हाला कट ऑफ काय असतं आणि पासिंग क्रायटेरिया किंवा पासिंग यामध्ये बेसिकली फरक काय आहे याविषयी जर आपल्याला कल्पना नाही, तर हा व्हिडिओ लेक्चर्स विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करणारा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत <clears throat> बघायचा आहे. सेकंडली, ही माहिती बघण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन Paper-1 यासाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली 3 लाईव्ह लेक्चर्स मिळतात, ज्यामध्ये आपल्याला 7 PM ला एक सेशन आहे, 8 PM ला एक सेशन आहे आणि 9 PM ला आपल्याला एक सेशन दिसून येतं. रेकॉर्डेड फॉर्म मध्ये देखील व्हिडिओ अवेलेबल आहे. टोटल 10 युनिट्सच्या नोट्स आहे अपडेटेड टॉपिक सोबत. 2000 प्लस MCQs ची सिरीज आहे. लास्ट 10 इयर्सचं क्वेश्चन पेपर आपल्याला डिटेल सोल्युशन सोबत मिळतं आणि या व्यतिरिक्त एव्हरी सॅटर्डेला आपली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सो या कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे 3000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स Paper-1चा अवेलेबल आहे. नवीन बॅच आपली सुरू होत आहे 5 मार्च पासून. सो या 5 मार्च पासून सुरू होणाऱ्या आपल्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना ग्लोबल ऑनलाईन ॲप आपण डाउनलोड करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये Paper-1 आणि Paper-2 असे दोनही पेपर खूप महत्त्वपूर्ण आहेत. Paper-1 जसं एक इम्पॉर्टंट रोल आपल्या एक्झामिनेशन मध्ये प्ले करीत असतो, त्याचप्रमाणे Paper-2 वर देखील आपलं कमांड असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण अल्टिमेटली जेव्हा आपण एक्झामिनेशन क्वालिफाय होणार आणि सब्जेक्ट आपल्याला शिकवावं लागेल, सो ऑब्व्हियसली त्यावर आपलं कमांड असणं खूप महत्त्वाचं आहे. सो Paper-2 चे सुद्धा बॅचेस आपले 5 मार्च पासून स्टार्ट होत आहे. सो 5 मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या Paper-2 च्या बॅचेस मध्ये कॉमर्स सब्जेक्ट आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्यांचे बॅचेस 5 मार्च पासून स्टार्ट होत आहे.
या कोर्सला जॉईन करण्याची फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 available आहे. यातून आपले दोनही पेपर जे आहे 100% आपलं प्रिपरेशन यामध्ये होणार आहे. फीज आपण इन्स्टॉलमेंटमध्ये देखील पे करू शकता. यासाठी आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. आपण वळूया आपल्या मेन टॉपिककडे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन यामध्ये विद्यार्थी मित्रांनो दोन पेपर आहे. एक आहे Paper-1 आणि दुसरा आहे Paper-2. असे दोन पेपर, यासाठी सेपरेट असं कोणतं Passing आपल्याला दिसून येत नाही. हे कंबाईन म्हणजे बोथ पेपर जे असतं Paper-1 and Paper-2 असं दोनही पेपरला म्हणजे कंबाईनली जे आहे ना आपलं रिझल्ट लागत असतं. ठीक आहे. सो Paper-1 मध्ये विद्यार्थी मित्रांनो 50 क्वेश्चन असतात, 50 क्वेश्चन असतात आणि एकच आवर्सचा टाइम असतो. आणि हे Paper-1 जो आहे तो जरा महत्वाचं ठरतं, कारण यामध्ये 10 युनिट्स आहे आणि या 10 युनिट्स पैकी 6 युनिट थेरिकल आहे आणि 3 युनिट प्रॅक्टिकल आहे. Practical in the sense math, reasoning, लॉजिकलचा part यामध्ये इन्क्लूड आहे. सो टोटल आपल्याला दिसून येतं 100 मार्क Paper-1 मध्ये असतात. ओके. आणि Paper-2 बघा 100 प्रश्न 2 तासाचा कालावधी असतो. यामध्ये आपल्याला 2 तासामध्ये आपल्याला 200 मार्क म्हणजे प्रत्येकी एका प्रश्नाला 2 मार्क अशा प्रकारचा आपल्याला हा पेपर आणि सगळं प्रश्न आपल्याला सोडवणं अनिवार्य आहे. ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो इथे कुठल्याही प्रकारचं आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नसतं. आता निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे आपल्याला पूर्ण जे 150 क्वेश्चन आहे 150 क्वेश्चन सोडवायचं आहे आणि Passing टोटल मार्कचा जर आपण विचार केलेला तर टोटल 300 गुणांसाठी आपला हा पेपर होणार आहे. ओके, सो 300 पैकी इथे कुठलंही निगेटिव्ह मार्किंग नाही, ज्यामध्ये separate Passing नाही, कंबाईन Passing आपल्याला Paper-1 आणि Paper-2 अशा दोनही पेपरला धरून आपलं Passing असतं. त्यामुळे इथे सेपरेट आहे अशातलं इथे भाग नाही. ओके, सो आपल्याला अभ्यास करीत असताना या गोष्टीचं सुद्धा ध्यान ठेवायचं आहे. ओके, आता आपण वळूया. ओके, क्लिअर आहे? चला. सो विद्यार्थी मित्रांनो बघा, no negative marking, no separate marking आपल्याला इथे दिसून येतं. या व्यतिरिक्त बघा जे आपल्याला प्रॉस्पेक्ट आलेला आहे, ठीक आहे, सो त्यामध्ये पूर्णतः गाईडलाईन दिलेली आहे. सो या गाईडलाईन मध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात येतं की Passing क्रायटेरिया जे दिलेला आहे तो 40% आणि 35%, 40% अँड 35% असं आलेला आहे. ठीक आहे, सो मला सांगा 40% मार्क तर आपण क्वालिफाय होतो का? नाही. कारण विद्यार्थी मित्रांनो बघा, Passing हे वेगळं झालं आणि कट ऑफ हा भाग वेगळा झालं. हे दोनही गोष्टींमध्ये एक मूलभूत फरक आपल्याला दिसून येतं. सो हे Passing काय आहे आणि हे कट ऑफ काय आहे हे आपल्याला जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. कारण बरेच विद्यार्थी मित्रांना एक म्हणजे आयडिया नसतं. त्यांना वाटतं की 40% आपल्याला मिळाले याचा अर्थ आपण काय झालो, आपण क्वालिफाय झालेलो, असं नसतं. 40% हे Passing आहे बरं. यामध्ये बघा डायरेक्ट म्हटलेलं आहे ओव्हरऑल क्वालिफिकेशन स्लॉट 6%, म्हणजे ओनली 6% कॅन्डिडेट काय होणार आहे, अपियर होणार आहे. म्हणजे क्वालिफाय होण्यासाठी ते काय होणार आहे, अपियर होणार आहे. सो which यामध्ये काय दिलेलं आहे, total number of qualifying slot जे आहे ना त्यामध्ये मिनिमम नंबर ऑफ कॅन्डिडेट जे आहे ते क्वालिफाय होत असतात. सो यामध्ये 6%च ओनली आपल्याला विद्यार्थी मित्र जे आहे ते क्वालिफाय होताना दिसून येतं. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्याला दिसून येतं 40% असतात, 35% असतात. तर हा काय गोंधळ आहे, म्हणजे आपण पास झालो का 40 मार्क घेऊन, असं संभ्रमामध्ये विद्यार्थी मित्र जेव्हा प्रिपरेशन करीत असतात तेव्हा त्यांना वाटत असतं. सो विद्यार्थी मित्रांनो, Passing आणि कट ऑफ यामध्ये पूर्णतः फरक आपल्याला दिसून येतं. आता हा फरक आहे काय, आता आपण याला कशा प्रकारे सोप्या आणि समजून घ्यायचं आणि आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये खरंच 120, आता 40% म्हणजे किती, तर 40% म्हणजे ऑब्व्हियसली आपल्याला 120 मार्क्स दिसून येतं. तर खरंच 120 मार्कावर आपण पास होऊ शकतो का? सो असं नसतं. ठीक आहे. सो यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, <clears throat> पहा इथे डायरेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो की हे जे कॅटेगरी अनुसार आपण बघतो ना, जसं ओपन झालेलं है ना, ओपन EWS या ज्या आपल्याला कॅटेगरीज दिसून येतात त्यांना मॅक्सिमम 40%. ओके, आणि जे SC आहे, ST आहे, VJ वगैरे है ना, सो या कॅटेगरीसाठी जे आहे 35% मॅक्सिमम हवे आहे. काय म्हटलं मी, मॅक्सिमम हवे आहे. कट ऑफ हवा आहे का 40%चा किंवा 35%चा आपल्याला कट ऑफ नाही. ठीक आहे, इथे आपल्याला दिसून येतं की 120 मार्क आपण म्हणू शकतो, जर 40% म्हणत आहोत तर 120च मार्क होतात बरं. सो यामध्ये सरळ सांगितलेलं आहे की qualification slot subject wise category wise असतं आणि appearance in both the papers यामध्ये ऍटलिस्ट जे आहे 40% त्यांना असावं. आता ज्या विद्यार्थी मित्रांना 40% नाही, म्हणजे एखाद्या विद्यार्थी ओपनचा आहे समजा, ठीक आहे, एखादी विद्यार्थी मित्र ओपनचा आहे आणि त्यांना 100च मार्क मिळाले, सो हा यांच्याकडे मॅक्सिमम जे आपण म्हणत आहोत ते मार्क आहे का नाही, म्हणजे या स्पर्धेतून या 6% मधून हे आपलं म्हणजे हे काय झालेले, बाद झालेले आपल्याला दिसून येतात है ना. कारण ऑब्व्हियसली त्यांना 6 म्हणजे 100च मार्क आहे आणि 100च मार्क असल्यामुळे काय झालेलं आहे, ते 6% मध्ये बसेल का? म्हणजे क्वालिफायच्या रेसमध्ये सुद्धा ते समोर जाऊ शकतं का? नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, काय आहे इथे, इथे आपल्याला दिसून येतं की समजा है ना मॅक्सिमम 6% स्टुडंट आपले काय होणार आहे, क्वालिफाय होणार आहे. आणि या क्वालिफाय होण्यासाठी त्यांनी सरळ एक फॉर्म्युला जे आहे ते दिलेला आपल्याला दिसून येतं. आता हा एक्झॅक्ट फॉर्म्युला काय आहे ते सुद्धा थोडा बघून घेऊया आणि हे 120 मार्क काय आहे हे सुद्धा थोडं आपल्याला बघायचं आहे. आता ऍक्च्युली काय आहे इथे बघा, 120 मार्क जर आपल्याला आहे तर आपण काय होत आहोत, समोर जात आहोत. ठीक आहे. सो नंबर ऑफ कॅन्डिडेट जे आहे आणि सब्जेक्ट जे आहे आणि टोटल सब्जेक्टचे जे विद्यार्थी मित्र आहे असं धरून आपल्याला काय दिसून येतं, एक जे टोटल 6%चा जो क्रायटेरिया आहे तो काढला जातो. ठीक आहे. सो यामध्ये slot subject, qualifying slot subject काढलं जातं है ना. सोबतच आपल्याला दिसून येतं की या स्लॉट मधून जे आहे जे मिनिमम मार्क घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांनाच, जसं बघा 100 मार्क घेणारे ओपन कॅटेगरीचे 100 मार्क घेणारे विद्यार्थी आहेत ते काय झाले, मॅक्सिमम म्हटलं 120, सो त्यांना काय आहे 120 पेक्षा कमी आहे, ते ऑब्व्हियसली बाद झालेले आहे. ठीक आहे. सो मॅक्सिमम ज्यांना 40% आहे या 40% मधूनच आपल्याला समोर जे आहे एक एक स्टेप समोर जाताना दिसून येतं. म्हणजे जितकेही आपल्याला जसं ओपनचे समजा 1000 विद्यार्थी आहे ऑल सब्जेक्टचे, ठीक आहे, 1000 आहे समजा ऑल सब्जेक्टचे आणि यातून 40% पाळणारे जर विद्यार्थ्यांचा विचार केलेलं तर ते आपल्याला समजा या 1000 मधून 500 विद्यार्थी जे आहे त्यांनी काय केलेलं आहे, तो क्रायटेरिया म्हणजे 40% जे आहे ते 500 विद्यार्थ्यांनी समजा घेतलेलं आहे. ठीक आहे. सो यामध्ये स्लॉट ऑब्व्हियसली 100चं त्यांनी म्हटलेलं आहे. सो 100 जर आपण विचार केलेलं त्यामध्ये ज्यांनी घेतलेलं जितके मार्क त्यांनी घेतलेले, ठीक आहे, भागिले जे आहे जितके पास झालेले अशा प्रकारची इथे 15 याला जर आपण भाग दिला ओव्हरऑल तर 15 किंवा 16 विद्यार्थी समजा असं निघतं. सो हे काय आहे फॉर्म्युला त्यांच्याद्वारे जे आहे ते देण्यात आलेला आपल्याला दिसून येतं. आणि हा जो फॉर्म्युला आहे या फॉर्म्युल्याच्या आधारावर बघा हे फॉलो आपल्याला जे आहे फॉर्म्युला दिसून येतं आणि या आधारावर ओनली 6% कॅन्डिडेट काय होत असतात विद्यार्थी मित्रांनो, क्वालिफाय होत असतात. ठीक आहे. सो हे 40% काय आहे मॅक्सिमम स्कोर आहे जे तुम्हाला समोर जाण्यासाठी लागत असतं आणि ओव्हरऑल कट ऑफ हा वेगळा भाग आहे. प्रत्येक कॅटेगरी आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार आपलं कट ऑफ लागत असतो. सो विद्यार्थी मित्रांनो कॅटेगरीनुसार 120 आहे ना, जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांना 120 ते 200 मार्क आपल्याला लागत असतात आणि जे ओपनचे विद्यार्थी मित्र आहे त्यांना 200 प्लस असं तुम्ही गृहीत घेऊन चला. कारण विद्यार्थी मित्रांनो काय आहे यावेळेस महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन एक वर्षाच्या कालावधीमध्ये होत आहे आणि भरपूर काळ लोटलेला आहे. सो अशा वेळी काय होत असतं, आपलं प्रिव्हियस जे एक्सपिरियन्स आहे किंवा यापूर्वी जितकेही बॅचेस आपण घेतलेले आहे त्यावरून एक अनुभव तुम्हाला सांगते की दरवर्षी पेपर जो आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचा तो दिवसेंदिवस त्याचं जे लेवल आहे तो आणखीन टफ होत चाललेला आहे. अशा वेळी 15 जूनला होणारी जी आपली एक्झामिनेशन आहे या एक्झामिनेशन मध्ये सुद्धा आपल्याला पेपर जो आहे त्याचं लेवल अप झालेलंच दिसून येईल. त्यामुळे यावेळी सुद्धा आपल्याला कट ऑफ नक्कीच इन्क्रीज होताना दिसून येईल. ऑब्व्हियसली इन्क्रीज झाला तरी 3% किंवा 5%च्या वर आपलं कट ऑफ जे आहे तो इन्क्रीज होत नाही. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला यासाठी तुम्हाला एक आयडिया सुद्धा मी देते. तुम्ही 2024 मध्ये जे तुमच्या कॅटेगरी किंवा जे काही सब्जेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या सब्जेक्टचं कट ऑफ पाहून घ्यायचं एकदा. म्हणजे प्रिपरेशन करीत असताना सगळ्याच अष्टपैलू आपण असायला हवं, है ना. सो एकदा काय करा, कट ऑफ जी आहे ती बघून घ्या आणि किती कट ऑफ आलेला, जसं समजा हिस्ट्रीसाठी ST कॅटेगरीचं 47 आलेला आहे, तर त्यांना काय करायचं आहे, 170 प्लस गृहीत धरून चालायचं आहे, म्हणजे येणाऱ्या परीक्षेसाठी. यातून काय होईल, 3% इन्क्रीज झालेला तरीही आपण क्वालिफाय होणार याची खात्री आपल्याला राहणार आहे. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण पर्टिक्युलर तुमचे जितकेही डाऊट्स आहे, मग separate Passing विषयी असू द्या, निगेटिव्ह मार्किंग विषयी असू द्या, 6% क्रायटेरिया काय आहे तो असू द्या किंवा 40% Passing काय आहे हे सुद्धा आपण डिटेलमध्ये आज बघून घेतलेलं आहे. सोबतच 5 मार्च 2025 पासून आपली महाराष्ट्र सेट पेपर 1 ची बॅच स्टार्ट होत आहे. सो आपण आजच विद्यार्थी मित्रांनो ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण आपलं 100% देऊ शकतो आणि नक्कीच एक्झामिनेशन क्वालिफाय होऊ शकतो आणि असिस्टंट प्रोफेसर बनण्याचं आपलं स्वप्न देखील पूर्ण करू शकतो. यासाठी ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत, या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा. अशाच प्रकारे व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.